पांडवलेणी येथील खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपी व एक विधी संघर्षित बालक सहा तासात जेरबंद. गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी. दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास मयत रामा बोराडे यास शौकत शेख, नफीज सय्यद, विजय माडेकर, प्रिन्स पालवे, रोहित पालवे, राहुल कुंभार व त्यांचे इतर साथीदार यांनी नेत्रदीप याचे दोन कबूतर विजय माडेकर याने काढून ते शौकत यांचे कबुतराचे पेटीवर ठेवले. या कारणावरून धारदार शस्त्राने वार करून ज्ञानपीठ सोसायटीसमोर पांडवलेणीजवळ नाशिक येथे जीवे ठार मारले. साहिल राजन सिंग यांनी दिलेल्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे चोवीस चार, एकोणपन्नास, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न सह भारतीय ह कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस तसेच मपोका कलम एकशे पस्तीस प्रमाणे दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पहाटे गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचे घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढत असतानाच पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे यांना बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी शौकत शेख, नफीज सय्यद व त्याचे साथीदार हे समर्थनगर पाथर्डी फाटा नाशिक येथे येणार आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, रवींद्र आढाव, नाझीम खान पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण सिरसाटे अशांचे पथक तयार केले. पथकाने पाण्याच्या टाकीजवळ समर्थनगर, ज्ञानेश्वरनगर, पाथर्डी फाटा नाशिक येथे सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी नफीज रफिक सय्यद वय बावीस वर्ष, राहणार side park, Dnyaneshwarnagar, metro zone, Indiranagar, Nashik. Shaukat Farid Shaikh वय अठरा, राहणार सुमन हॉटेल शेजारील चाळ, फाळके स्मारक जवळ पांडवलेणी नाशिक. कार्तिक रंगनाथ भडांगे वय अठरा वर्ष, राहणार दराडे किराणा दुकानाजवळ सिंहस्थनगर, सिडको नाशिक व एक विधी संघर्षित बालक असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितांना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.